हाय, नमस्कार. तुम्हाला मी गाडीवरची बुर्जी दाखवते. छोटे तीन कांदे घेतले, मिरची तेलावरती परतणार. थोडा लाल होत आला की आपण मसाले टाकू. तिखट टाकलं,
बाबांचा नरम बनव, नरम बनव.
गरम मसाला, तिखट थोडं चांगलं टाका, काही हरकत नाही. गाडीवरची म्हटल्यावर थोडी तिखटच हवी आहे. आता काय श्रावण सुटला आहे आपला, त्यामुळे बुर्जी चिकन हे सगळं चालू राहणार. हा सकाळचा नाश्ता चालू आहे. आता आपले मसाले, कांदा परतलाय, आता गरम मसाला टाकलाय. हा थोडा घरचा गरम मसाला टाकलाय. चार अंड्यांची करायची आपल्याला. आता टोमॅटो घातला तर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घातलं की ते नरम होईल.
आणि ते टायमात
बघा अशा पद्धतीने करून बघा. आपण कधी कधी जातो ना असं गाडीवरती आणि मग बुर्जी पाव खातो, अगदी त्या टाईप करून बघा, तुम्हाला नक्की कळेल. त्या मीठ घातलं आणि झटपट होते, काही वेळ लागत नाही. कोथिंबीर मी आधीच घालते, तुम्हाला माहिती आहे. वरून घालण्यापेक्षा आधी घा घातली तर ती चांगली त्या कुठल्याही भाजीत बुर्जीत सगळ्यात मुरते ती. छान कांदा वगैरे, कांदा टोमॅटो छान असा मुरू द्यायचा, नरम होऊन द्यायचा. आणि मग ही अंडी घातली, चार अंडी घेतली. हे तीन माणसांना व्यवस्थित होऊन जाते. ते मग खायला. आणि थोडी ओलसर हवी जरा ना, गॅस कमी करायचा, कमीवर बनवायची. बघा अशी छान ओलसर हवी,
तयार झाली ओली ओली छान
थोडी जास्त त्याला ढवळायला लागते, म्हणजे मग मोठे मोठे असे अंड्याचे गठ्ठे होत नाहीत. अशी बघा बारीक होऊन जाते आणि अशी खायला इतकी मजा येते, खूप छान.
छान अशी मस्त.
तुम्हाला हवंय तर ह्याच्यावरती चीज किसून घालू शकता, जे खवय्ये आहेत, खाणारे आहेत त्यांनी
चला पावासोबत
चीज किसून घालायचं, नाही तर वरून बटर घालायचं, खूप छान लागते. आपण दाखवूया एकदा चीजची बुर्जी पण मी तुम्हाला दाखवेन.
गॅस बंद.
आपली बुर्जी तयार आहे. गरम गरम पाव करायचे, बटर लावून छान पाव आणि बुर्जी, मस्त संडेला नाश्ता. माझी व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून बघा.